नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पाव भाजी. त्यासाठी कुकरमध्ये बटाटे, टमाटे, शिमला मिर्च, फुलकोबी, मीठ आणि पाणी टाकायचं आहे. हे सर्व शिजवून घ्यायचं. आता आपले सर्व भाज्या शिजलेल्या आहे, त्यांना सर्वांना मॅश करून घ्यायचं. सर्व भाज्या मॅश करून घेतलेल्या आहे. त्यानंतर कढईत बटर टाकायचं, जिरे टाकायचे, लसूण पेस्ट परतली की कांदा टाकायचा, लाल तिखट, पाव भाजी मसाला, धनिया पावडर टाकायचं आणि शिजवलेल्या भाज्या त्याच्यात टाकून द्यायच्या आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. सर्व छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, हलवून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली पाव भाजी शिजलेली आहे. त्याच्यात थोडंसं बटर टाकायचं. शिजल्यानंतर बटर टाकल्याने भाजीची चव खूप छान लागते. आपली मस्त अशी झणझणीत पाव भाजी तयार आहे. मस्त एकदम भारी झाली आहे चवीला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.